नमस्कार मित्रांनो, आज असा दसरो तर आम्ही निघालो आज गावच्या देवळात अ, सोना लुटूसाठी. तुमका दाखवतोय पुढे. रुजवान घेतलंय आणि निघालंय गावच्या देवळात. आणि ह्या असा आमच्या गावचा मंदिर लिंगेश्वर पावनादेवी प्रसन्न, किती सुंदर दिसता मित्रांनो. तुम्ही मस्तपैकी देवीचं दर्शन घेतलंय आणि येताना जा रुजवान घेऊन इले, त्या रुजवान हे एकत्र ठेवलंय. नंतर देवाकडे धूप घातल्यानी. आणि मित्रांनो इकडे देवांच्या लग्नाची तयारी चाललेली, भटजी काका देवांच्या लग्नाची तयारी करत होते, बघू शकतास तुम्ही. दरवर्षी मित्रांनो ह्या टायमिंगला आमच्याकडे खूप पाऊस असता आणि सोना लुटूक मिळत नाही, पण ह्यावेळी मस्त वाटता, ऊन वगैरे पडला, अजिबात पाऊस नाही. आणि आपण येताना जर रुजवान आणलेला होता, ह्या रुजवान आपल्या परत पुन्हा वाटत होते की या घरात घेऊन जायचा आणि आपल्या घरातल्या देवाक घालायचा, म्हणून या वाटप चालला होता. आणि त्यानंतर मित्रांनो देवांच्या लग्नासाठी तयारी चाललेली. तुमच्याकडे काय असं नक्की कमेंट करून सांगा. आणि इकडे सुद्धा मित्रांनो भटजी काकांचा पूजेचा काम चालू होता. त्याच्यानंतर हे भटजी काका मंगलाष्टका म्हणत होते, देवांचं लग्न चालू होता. आणि मित्रांनो लग्न झाल्याच्या नंतर आमच्याकडे पहिले देवांनी सोना लुटायचं लागतं, त्याच्यानंतर मग बाकीच्या लोकांनी लुटायचं, अशी आमच्याकडे पद्धत आहे. तुमच्याकडे काय आहे नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. त्यानंतर लग्न लागला, त्याच्यानंतर देवानी पहिल्यांदा सोना लुटल्यानी नंतर सगळ्यांनी सोना लुटूक सुरुवात केल्यानी. मित्रांनो बघू शकताच तुम्ही, असं आमच्याकडे सोना लुटूची पद्धत आहे. कोणा नंतर मित्रांनो आपण येऊन पोचला आपल्या लिंगेश्वर पावनादेवी मंदिरकडे. ह्या असा लिंगेश्वर मंदिर मित्रांनो, हय सोना घालूसाठी येऊचा लागतं देवांसोबत. आणि त्याच्यानंतर सोना वगैरे घालून झाल्यानंतर आम्ही घरात येऊन निघालो मित्र. त्यानंतर दुर्वेश आणि रुद्रक बाय बाय केला आणि निघालो. मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.